कराडच्या प्रीतीसंगम घाट परिसराच्या सुशोभीकरणासाठी प्रयत्नशील डॉक्टर अतुल भोसले. उद्यान विभागाची पाहणी ऐतिहासिक महत्त्व टिकवणार. कराडमध्ये कृष्णा नदीचे काठी असलेल्या प्रीतीसंगम घाटाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या ठिकाणच्या उद्यानाच्या दक्षिणेला असलेला पंताचा कोट हा पूर्वीचा भुईकोट किल्ला आहे. या भागाचे ऐतिहासिक महत्त्व टिकवण्याच्या दृष्टीने प्रीतीसंगम घाट परिसराचे सुशोभीकरण करण्यासाठी राज्य शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. प्रीतीसंगम घाट परिसराच्या पाहणीप्रसंगी ते बोलत होते. कराड येथील प्रीतीसंगम घाट परिसराला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. या ठिकाणी लोकनेते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळात भेट देण्यासाठी राज्यभरातून अनेक नागरिक, विद्यार्थी तसेच पर्यटक मोठ्या संख्येने भेट देत असतात. या भागाचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन या परिसराच्या सुधारणेसाठी कराड नगरपालिकेने विकास आराखडा तयार केला आहे. याची माहिती घेऊन डॉक्टर भोसले यांनी घाट परिसराची प्रत्यक्ष पाहणी केली. या परिसरात उद्यानालगत असलेल्या पायऱ्यांच्या भागावर आकर्षक फ्लॉवर बेड करणे शक्य आहे. तसेच या भागातील ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या ढासळलेल्या बुरुजाची डागडुजी करून त्यावर लाईट शोच्या माध्यमातून आकर्षक विद्युत रोषणाई करणे शक्य असल्याच्या सूचना डॉक्टर भोसले यांनी केल्या. या परिसराच्या पर्यटनाला चालना देण्यासाठी आणखी काही सुधारणा करता येतील का, याबद्दल या क्षेत्रातील लोकांशी बोलून सविस्तर विकास आराखडा शासन दरबारी दाखल करण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच त्यासाठी शासनाकडून भरघोस निधी मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करण्याचा असल्याची देखील ग्वाही देखील यावेळी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिली. यावेळी कराडचे माजी नगराध्यक्ष सुभाषराव डुबल, राजेंद्र डुबल, आशुतोष डुबल, माजी नगरसेवक सुहास जगताप, घनश्याम पेंढारकर, मुकुंद सरेगावकर, अभिषेक भोसले, किरण मुळे, नगरपालिकेचे सहाय्यक अभियंता AR Pawar, वृक्ष अधिकारी मुजफ्फर नदाफ यांच्यासह हास्य क्लब, स्विमिंग क्लबचे सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.